गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टँड, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय शासनाने घेतला आहे. राज्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी वित्त विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात आला आहे. हा निधी अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार वितरित करण्यात वितरित होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्हा यांचा यात समावेश आहे. एकूण चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत न बसणारे ए पी एल म्हणजेच केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी या योजनेचे लाभार्थी ठरणार आहेत. जानेवारी दोन हजार तेवीसपासून या शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी प्रतिमाह दीडशे रुपये रोख स्वरूपात देण्याची योजना सुरू करण्यात आली. नंतर विभागाच्या वीस जून दोन हजार चोवीसच्या प परिपत्रकान्वये या रकमेतील वाढ जाहीर करण्यात आली. आता प्रत्येकी आता प्रत्येक लाभार्थ्याला प्रतिमाह एकशे सत्तर रुपये थेट खात्यात जमा होणार जमा केले जाणार आहेत. राज्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील मोठा वर्ग राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेराच्या कक्षेबाहेर राहतो, त्यामुळे त्यांना स्वस्त धान्याचा लाभ मिळत नव्हता. मात्र आता या शेतकऱ्यांना रोख रक्कम थेट खात्यात मिळाल्यामुळे अन्नधान्य खरेदीसाठी आर्थिक मदत होणार आहे. या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना थेट फायदा होणार असून शासनाच्या उपक्रमामुळे त्यांची अन्न सुरक्षा काही प्रमाणात मजबूत होणार आहे. राज्य सरकारने आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम देण्याचा निर्णय ठेवत कायम ठेवत त्यात वाढ केली आहे. प्रतिमाह एकशे सत्तर रुपये लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. यासाठी जवळपास पंचेचाळीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.